जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 143वा पाहणार आहोत. अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना, परीक्षे विणे बांधले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ अज्ञानामुळे आपण आपल्या जीवनाचं कसं अहित करून घेतो ते सांगत आहे. समर्थ म्हणतात, अविद्या गुणे मानवा उमजेना. अज्ञानामुळे, अविद्यामुळे म्हणजेच अज्ञानामुळे मी देह आहे असे आपल्याला वाटते आणि तेच आपण खरे मानून त्याच्यावर आपण प्रेम करतो. पण जर आपल्याला खरे ज्ञान झाले तर हे लक्षात येईल की मी देह नसून मी तर आत्मा आहे. हा जो देह आहे हा नाशिवंत आहे, हा माझ्याबरोबर येणार नाही. पण अज्ञानामुळे ही गोष्ट माणसाला समजत नाही, कळत नाही आणि कळली तरी मनुष्य ती गोष्ट आचरणामध्ये आणतच नाही. खरं तर परमेश्वराला प्राप्त करणे हेच या जीवनाचं मुख्य ध्येय आहे आणि त्याकरता मग आपण जीवन कसं जगायला पाहिजे, काय केलं पाहिजे आणि केलं पाहिजे हे आपल्याला कळलं पाहिजे. परंतु अज्ञानामुळे आपल्याला हे काही कळत नाही. खरं ज्ञान जर झालं तर आपलं हे अज्ञान नक्कीच दूर होऊ शकतं. म्हणून समर्थ म्हणतात, भ्रमे चुकले हित ते आकळेना. अज्ञानामुळे माणसाच्या जीवनात भ्रम निर्माण होतो. भ्रम म्हणजे जे सत्य आहे ते असत्य वाटणे आणि जे असत्य आहे ते सत्य वाटणे. आणि या भ्रमामुळेच योग्य काय अयोग्य काय हे आपल्याला समजत नाही आणि मग आपल्याकडून अनेक प्रकारच्या चुका होतात आणि या चुकांमुळेच आपल्या जीवनाचं अहित होतं. या भ्रमामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे गोंधळही निर्माण होतात आणि आपण या असत्यालाच खरं मानून त्याला घट्ट धरून ठेवतो आणि सत्याला पारखा होतो. ज्या सत्याला ओळखून आपण आपलं आयुष्यामध्ये सुख समाधान प्राप्त करून घ्यायला पाहिजे, ते न करून घेता आपण असत्याच्याच मागे लागतो आणि अख्खं जीवन आपण आपलं व्यर्थ गमावून बसतो. याकरता समर्थांनी एक नाण्याचं उदाहरण दिलेलं आहे. समर्थ म्हणतात, परीक्षेवीन बांधले दृढ नाणे. एका माणसाला एक नाणं सापडलं. ते नाणं खरं आहे असे त्याला वाटलं. त्याची त्याने नीट पारख केलीच नाही आणि ते नाणं आपल्याजवळ आपल्या गाठीशी बांधून ठेवलं, जपून ठेवलं. पण जेव्हा तो ते नाणं घेऊन बाजारात गेला तेव्हा त्याला समजलं की हे नाणं खोटं आहे, खरं नाही. तेव्हा तो नाराज झाला की इतके दिवस मी हे नाणं सांभाळून ठेवलं, त्याला खरं मानलं, त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तसाच आपला हा प्रपंच आहे. हा प्रपंच, हा देह ज्याला आपण सत्य मानतो आणि त्याला घट्ट धरून ठेवतो, परंतु ते सत्य नाही, ते खोटं आहे. त्या प्रपंचावर, या देहावर आपण खूप प्रेम करतो, पण जेव्हा आपल्याला ज्ञान होईल आणि कळेल की हे सर्व खोटे आहे आणि आपण आपलं पूर्ण आयुष्य या खोट्याच्या मागे लावून वाया घालवलं, तेव्हा आपल्याला पश्चाताप झाल्याशिवाय राहणारच नाही. पुढे समर्थ म्हणतात, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. मिथ्या संसाराला खरे मानून आपण अनेक गोष्टींचा संग्रह करत राहतो. अनेक गोष्टींचा संग्रह करून त्याच्यामध्ये रमतो, त्यालाच आपण खरं समजतो. त्यामुळेच आपली खरी फसगत होते. म्हणून वेळीच सावध होणे गरजेचं आहे. या सर्व मिथ्या गोष्टीत न रमून जाता आपलं खरं हित कशात आहे हे वेळीच समजून घ्यावे आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं. म्हणूनच समर्थ म्हणतात, अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना, परीक्षेविणे बांधले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. जय जय रघुवीर समर्थ.